नमस्कार मी कराड तालुकाध्यक्ष उदय पाटील काल जो काही यूट्यूब किंवा समालोचकांच्या बाबतीत घडलेला प्रकार थोडंसं काल आमच्या इथं जरा इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम होता लाईट नव्हती मला ते रात्री समजलं ते वाचलं मी माझा निर्वाह देत नाही पण अतिशय दुःख आणि अतिशय वाईट वाटलं की एक माणूस स्वतःचा प्रपंच सोडून स्वतःचं अगदी घरची सगळी कामं सोडून सामान्यतः सामान्य बैलगाडी मालकांच्यासाठी जोडतो सामान्य ते सामान्य मालकांच्यासाठी वेळ काढतो आज माझ्या माहितीप्रमाणे बैलगाडी क्षेत्र हे चांगल्या वळणावर निघालेलं आहे बैलगाडी क्षेत्रात अनेक चांगल्या गोष्टी घडतायत याचं सर्वस्वी श्रेय म्हणलं तर मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या कमिटीच्या वतीनं सन्मान्य सचिव विलास पैलवान वायकर यांना देतो कारण माझं असं ओपनली ओपनली सांगणं आहे की आज जे विलास पैलवान कार्य करतात ते कार्य दुसरं कुणीही करू शकत नाही एवढा वेळ दुसरा कुणीही देऊ शकत नाही अगदी मी माझ्यापासून सांगतो आम्ही सगळी प्रत्येकी प्रत्येकजण उपदव्यापी माणसं आहोत आमचं उपद्व्याप बघून आम्ही वेळ देत असतो परंतु एकमेव असा हा माणूस आहे की स्वतःचा पूर्णपणे एखाद्याचा जर फोन आला तर स्वतःचं काम बाजूला ठेवून जातो असा हा माणूस अशा ह्या माणसाची बैलगाडी क्षेत्राला काळाची गरज आहे जर आज रोजी बैलगाडी क्षेत्रातनं अशी माणसं जर दुरावली गेली तर मित्र हो बैलगाडी क्षेत्र हे फार काळ टिकून राहणार नाही माझी संपूर्ण बैलगाडी मालकांना बैलगाडी शौकीनांना विनंती आहे की थोडंसं काव्यांना पण बोलताना आचार विचार करून बोला काही गोष्टी कशा का असतात तुमच्याही मनात काही नसते तुमच्याही अनगानं एखादा शब्द जातो परंतु तो शब्द समोरच्या माणसाला कितपर्यंत दुरतेल याची थोडीशी शानिशा करणं काळाची गरज आहे आज दोन गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी अतिशय आमचं दिवसात नाही तीन चार फोन पैलवानशिव होतात काल काय झालं काय नाही त्याच्यावरती बोलणं चालणं होतं मित्रांनो गेल्या महिन्यात त्या माणसाचं पळापळ -पड़ करून फक्त डिझेलला पस्तीस हजार रुपये गेलेत मला सांगा कुठल्या कमिटीने त्यांना काही दोन रुपये कोण देते कुठल्या काही बाकीचा काय एवढा तो मोठा माणूस पण नाही की तो स्वतःचा स्वतःहून खर्च करेल मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की कसल्याही खर्चाचा कसल्याही गोष्टीचा या, कस कस या व्यक्तीने कधी विचार केला नाही कधीही कुणाच्याही बाबतीत कधी अगदी पक्षपातीपणा केलेला नाही भले तो निर्णय असो किंवा कुणी लहानाच्या मोठ्याच्यापासून बोलवलं तरी तो माणूस तिथं हजर असतोच अशा माणसानं जर बैलगाडी क्षेत्रातून बाजूला व्हायचं म्हटलं तर हे क्षेत्र पूर्णपणे कोलमडणार आहे मी कमिटीच्या मार्फत निर्णय आहेच त्यांचा राजीनामा स्वीकारला जाणार नाही परंतु माझी व्यक्तिशा त्यांना विनंती आहे की त्यांनी पुनश्च विचार करावा तुमची आम्हाला गरज आहे आम्हाला म्हणण्यापेक्षा माझ्या गोरगरीब जनता बैलगाडी शौकीनांना फार गरज आहे आणि त्याचा विचार करून तुम्ही तो विषय डोक्यातनं काढावा ही व्यक्तिशा माझी तुम्हाला विनंती आहे तुमच्यासारखा माणूस दुसरा फक्त तुम्हीच आहात मी तुम्हाला एवढंच सांगतो पूर्णतः हे बैलगाडी क्षेत्र नामवण्या नाम नामशे झाल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला माझं सांगणं आहे थोडंसं समजून घ्या तुमच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत दुखवणार आम्ही समजू शकतो लक्षात आलं का फक्त मला एवढं अगदी यूट्यूबवाल्यांना किंवा यांना विनंती करून सांगायचं आहे लक्षात ठेवा तुमचा जो काही विषय यूट्यूबचा अलाउन्सरचा असेल तो तुमचा तुम्ही बघा पैलवान तुम्ही फक्त बैलगाड्यांचा विषयच घ्या बैलगाड्यांचा विषय घेऊन तुम्ही हा पूर्वत्वाला न्या एवढी तुम्हाला मी विनंती करतो माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी बाईट देऊ शकत नाही मी बाहेर कुठं जाऊ शकत नाही दोन दिवस झाले मी घरीच आहे मी घरातून माझी मी स्वतः बाईट काढून मी तुम्हाला पाठवत आहे मी हा जोडून तुम्हाला विनंती करतो की तुम्ही याचा विचार करावा जर तुम्ही नसाल तर हे क्षेत्रात कुणीही राहणार नाही कराड तालुका सुद्धा राहील का नाही याची गॅरंटी नाही कारण तुमच्यासारखी माणसं आम्हाला पाहिजेत एवढं तुम्ही फक्त ऐकावं मी कराड तालुक्याच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो नमस्कार